नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आपला ह्या दोन एकर गहू आहे सुगंध सातशे अकरा kdm. तर या या आजच्या तारखेत या गव्हाला शेहेचाळीस दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर कोण कोण यावर्षी सुगंध सातशे अकरा kdm व्हेरायटी लावली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की यावर्षी काही गहू आपला काही क्वालिटीबाज नाही आहे बघा. कारण याचं कारण की दरवर्षीप्रमाणे आपण इथंच गहू घेत आहोत, ही जागा गव्हाचीच आहे, तर काहीतरी बदल पाहिजे तेव्हाच त्या दुसऱ्या पिकात काही ना काही फरक दिसून येतो आपल्याला. तर यावर्षी काही क्वालिटीबाज नाही आहे. तुम्हाला दाखवतो, हे शेहेचाळीस दिवस झाले, पन्नास पंचावन्न साठ दिवसांना आपल्याला आपल्या या शेतामध्ये उंबयाच उंबया दिसणार आहे. कारण की आता आपला गहू आहे पोटरीवर आलेला आहे, हे बघा, आणि उंबया निसणारच आहे. आणि ह्या गव्हानी यावर्षी काही फुटवे नाही केलेले आहे, दहा पंधरापर्यंत फुटवे आहे साधारण. हे बघा, काही जास्त काही फुटवे नाही आहे. याचं पहिल्या दुसऱ्या वर्षी आपण जेव्हा याची पेरणी केलेली होती तर तीस पस्तीस पर्यंत फुटवे होते शेतकरी मित्रांनो. तर असा हा गहू आहे आपला. तर आता शेहेचाळीस दिवस पूर्ण झालेलेच आहे या गव्हाला. तर आपलं चौथं पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आता हे चौथं पाणी सहा सहा तासाचं पाणी आहे. याचं कारण की आता गहू आपला पाण्यावर आहे, म्हणजे आलेला आहे आणि पोटरीवर आहे. तर पोटरीवर असताना पाण्याची कमतरता नाही झाली पाहिजे, पाणी कमी नाही पडलं पाहिजे, यासाठी आपल्याला पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे बघा, जमीन पण उलत आहे, जमीन उलू नाही द्यायची आहे. जर उलली तर स्प्रिंकलरचं पाणी देताना गहू नंतर पडतो. तर तुमचा कितवा फेर चालू आहे शेतकरी मित्रांनो पाण्याचा? तर यावर्षी एक गोष्ट अशी लक्षात आली शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरवरचा गहू आणि पटपाण्याचा गहू खूप फरक आहे. पटपाण्याच्या गव्हातनी जे काही उंबई असते ना, ते साठ पन्नास पंचावन्न पर्यंत दाणे दिसतात शेतकरी मित्रांनो. या स्प्रिंकलरच्या पाण्यावर काही तसं चाळीस पंचेचाळीस पर्यंत दाणे राहते. ते जमिनीचा भाग आहे म्हणा शेतकरी मित्रांनो, त्याला जमिनी भारी जमिनीमध्येही चांगला गहू येतो. पण जसं पटपाणी बसते तसं स्प्रिंकलरचं पाणी बसत नाही, तो वेगळ्याच क्वालिटीचा गहू राहते पटपाण्याचा. तर ह्या स्प्रिंकलरच्या पाण्याचा म्हणजे कुठं फरक कमी जास्त होते का होते? कारण की आपलं स्प्रिंकलरचं पाणी देतो ना, कमी जास्त होते, एक साईडच हवा राहते, एक साईडच ओलीत होते. मग आपण म्हणतो इथं पाणी जास्त झालं, इथं कमी झालं, मग पुन्हा शिप, मग जास्त कमी जास्त पाणी होते त्याच्यात. आणि त्या पटपाण्यात ज्या कमी जास्त पाणी नाही होत, एक डाव दांडानं पाणी आलं का ते वय भरेपर्यंत ते सारखं शेवटपर्यंत आणि सारखा गहू राहते त्याच्यात. याच्यात तुम्ही बघा कुठं नोजल घुमते तर कुठं घुमत नाही. तर ह्या फरक आपल्याला पिकातनी दिसते. जसं चेन्यामध्ये कोणतं नोजल घुमते कोणतं घुमत नाही, तर तो फरक दिसते आपल्याला पिकामध्ये. म्हणून कुठं जास्त पाणी पडते, कुठं पिवळाच पडते नाही का, माथ्यावर कमी होते स्प्रिंकलरचं पाणी आणि बदाडा तर संग येते, तिथे जास्त होते, तिथं पिवळा पडते. तर पट पाण्याचं पाणी कसं आहे सारखं, बदाडीत आहे तिथलं तर माथ्यावर आहे तिथलंच. ह्या फरक पडते स्प्रिंकलरचा आणि पट पाण्याचा. तुम्हाला पटलं का शेतकरी मित्रांनो? म्हणून पट पाण्याचाच गहू चांगला. फक्त काय त्याला वर्म राहते म्हणून हार्वेस्टरनं काढायला काय होते, माती येते पडल्यानंतर, कारण की अवकाळी पाणी येते, गराड येते, तर गहू पडू शकतो तो, तर ते समोरचा भाग आहे, ते काय होते काय नाही, पण पिकते जास्त तोच गहू पट पाण्याचाच पिकते. ह्याय पिकते पण क्वालिटी बाज नाही राहत ह्या, तो क्वालिटी बाज राहतो, सारखं पाणी भेटते त्या गव्हाला. म्हणूनच या वर्षी आपला गहू क्वालिटी बाज नाही आहे. दिसते का तुम्हाला? नाही पहा ना, पहा ना, काहीच नाही आहे. शेहेचाळीस दिवस झाले टोंगो टोंगो वाढ आहे आणि काही पालीत नाही दम नाही. पाल अशी भरमसाठ मोठी पाल नाही टाकली यानं. काय ते उंबई पोकणार आहे, काय घरात जास्त तयार करणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण इथं गहू घेत आहोत. जागा थोडीशी निसार आलेली आहे, शेणखत आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कमेंट करून सांगा आपला गव्हाचा प्लॉट कसा दिसते. तर कोण्या कोण्या जागा पहा कशी आहे. आता इथं पहा कशी गहू, इथं पहा कसा गहू आला आणि हा गहू पहा इथंच हे लहानचं हिरीच्या काटापाशी आहे, कुठे डाठ आहे कुठे पतला आहे. पेरणी तर आपली सारखीच आहे, एकरी चाळीस किलो, कारण की लेट नाही झाली, बरोबर कालावधी आहे पेरणीचा. तर आज पासून आपलं चौथं पाणी सहा सहा तासाचं आहे. आणि तुम्ही चौथं पाणी किती तासाचं दिलं गव्हाला पोटरीवर असताना, तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता आपल्या हरभऱ्यालाही फवारणी झालेली आहे. तर आज आपल्या हरभऱ्यालाही फूल दिसत आहे शेतकरी मित्रांनो. आपण एक तारखेला झेप मारलं होतं, तर अठ्ठेचाळीस तासातच आपल्याला फरक दाखवत आहे. तर या विषयावर आपण उद्याला व्हिडिओ येणारच आहे आपला हरभरा जाकी ब्याण्णव अठराचा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो.
तर यावर्षी कोणता गहू चांगला आहे शेतकरी मित्रांनो? बरेचसे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या क व्हेरायट्या पेरल्या आल्या असन. सुगन सातशे अकरा kdm, Shriram एकशे अकरा, श्रीराम तीनशे तीन, अजित, अशा वेगवेगळ्या व्हेरायट्या आहे. तर यावर्षी कोणत्या व्हेरायटीची गहू चांगला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर पुढच्या वर्षी तोच लावू आपण. नाही त्या असा गहू काही खास नाही वाटू राहिला मला. आता ह्या लावला लावला आता याले पिकवणं आहे, टिकवणं आहे काहीतरी. यंदा काही दम नाही आपल्या गव्हातनी. पाहू, जसा मागच्या वर्षी होता तसं काही आहे नाही. म्हणजे तीन व्हेरायट्या लावल्या होत्या आपण मागच्या वर्षी, तर तीन व्हेरायट्यापैकी जसा मागच्या वर्षी ह्या सुगंध सातशे अकरा होता तसाही नाही आहे ह्या. मागच्या वर्षी तरी पंचवीस सव्वीस फुटवे होते, तीस पर्यंत फुटवे होते. यंदा पंधरा सोळा सतरा पर्यंतच फुटवे आहे आपल्या गव्हाला. तर तर ह्या गहू यंदा काही क्वालिटीबाज नाही आहे. पाहू पुढच्या वर्षी घेऊ आपण चांगलं. नाही, याचं कारण एकच की आपल्याला जागा चेंज करावं लागेल. एकाच जागेवर पुन्हा पुन्हा तेच दरवर्षी जागा निसार होत राहते, त्या जागेवर पुन्हा ते काही पीक येत नाही, चेंज करावं लागते. तर आता इथेच थांबूया आपण शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.